नमस्कार मित्रांनो, Aarya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरती, दारूबंदी भरती, झडपी भरती, आरोग्य भरती आणि जिल्हा न्यायालय भरती इत्यादी तुम्ही परीक्षेची तयारी करता असाल तर आज आपण अत्यंत महत्त्वाचे 40 प्रश्न यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला, संत ज्ञानेश्वरांनी जिवंत समाधी कोठे घेतलेली आहे? संत ज्ञानेश्वरांनी जिवंत समाधी कोठे घेतलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे आळंदी या ठिकाणी. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, जागतिक अन्न व कृषी संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? जागतिक अन्न व कृषी संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रोम या ठिकाणी आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, गुरुत्वाकर्षणाचे नियम सर्वप्रथम कोणी मांडले? गुरुत्वाकर्षणाचे नियम सर्वप्रथम कोणी मांडलेले आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचे सर्वप्रथम नियम मांडलेले आहेत. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtra च्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? maharashtra च्या पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे विजयालक्ष्मी पंडित हे maharashtra च्या पहिल्या महिला राज्यपाल होत्या. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, विदेशी पर्यटकासाठी maharashtra सरकारने सुरू केलेले पंचतारांकित रेल्वे सेवा कोणती होती? विदेशी पर्यटकासाठी maharashtra सरकारने सुरू केलेली पंचतारांकित रेल्वे सेवा कोणती होती? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे डेक्कन ओडिसी. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, मुंबई 24 तास या संकल्पनेची सुरुवात कधीपासून झाली? मुंबई 24 तास या संकल्पनेची सुरुवात कधीपासून झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 26 जानेवारी 2020. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, माठामधील पाणी गार होण्यामागे खालीलपैकी कोणते तत्व आहे? माठामधील पाणी गार होण्यामागे खालीलपैकी कोणते तत्व आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बाष्पीभवन. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला आहे? खालीलपैकी कोणता किल्ला आहे जे शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम बांधलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सिंधुदुर्ग. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. Next, Gateway of India Mumbai हे कोणत्या वर्षी बांधण्यात आले? गेटवे ऑफ इंडिया मुंबई हे कोणत्या वर्षी बांधण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1911 रोजी. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, उर्दू भाषेचा निर्माता कोण आहे? उर्दू भाषेचा निर्माता कोण आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे अमीर खुसरो. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, इंटरपोल हे खालीलपैकी काय आहे? इंटरपोल हे खालीलपैकी काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पंडित शिवशंकर शर्मा हे कुठल्या वाद्याशी संबंधित आहेत? पंडित शिवशंकर शर्मा हे कुठल्या वाद्याशी संबंधित आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे संतूर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, मांजरा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? मांजरा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे गोदावरी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, माउंट आबू कशासाठी प्रसिद्ध आहे? माउंट आबू हे कशासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे थंड हवेचे ठिकाण हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारतरत्न किताब मिळवणारा पहिला खेळाडू कोण आहे? भारतरत्न किताब मिळवणारा पहिला खेळाडू कोण आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सचिन तेंडुलकर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtra राज्यात लोकसभेचे किती मतदारसंघ आहेत? maharashtra राज्यात लोकसभेचे किती मतदारसंघ आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 48 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, 2015 साली खालीलपैकी कोणाला भारतरत्न हा किताब बहाल करण्यात आला आहे? 2015 साली खालीलपैकी कोणाला भारतरत्न हा किताब बहाल करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अटल बिहारी वाजपेयी यांना 2015मध्ये भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारताचा पहिला अंतराळवीर कोण आहे? भारताचा पहिला अंतराळवीर कोण आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे राकेश शर्मा हा भारताचा पहिला अंतराळवीर आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोठे आहे? भारतामध्ये उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोठे आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे श्रीहरिकोटा हे आंध्र प्रदेशमध्ये आहे आणि हे भारतातील पहिले उपग्रह प्रक्षेपण केंद्र आहे. नेक्स्ट, भारताचे पहिले फील्ड मार्शल कोण? भारताचे पहिले फील्ड मार्शल कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे जनरल माणिक शहा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtra राज्याची स्थापना केव्हा झाली? maharashtra राज्याची स्थापना केव्हा झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1 मे 1960 हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण? भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे श्रीमती प्रतिभा पाटील हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण? सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे न्यायाधीश फातिमा बीबी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे राजघाट हे महात्मा गांधीजींच्या समाधीस्थळाचे नाव आहे. नेक्स्ट, आग्रा हे शहर कोणत्या नदीवर आहे? आग्रा हे शहर कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे यमुना हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारतातील सर्वात कमी लोकसंख्येचे राज्य कोणते आहे? भारतातील सर्वात कमी लोकसंख्येचे राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सिक्कीम हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारतातील क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य कोणते आहे? भारतातील क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे गोवा हे भारतातील क्षेत्रफळाने सर्वात लहान राज्य आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, मुंबई हाय हे खालीलपैकी कोणत्या उत्पादनाशी निगडीत आहे? मुंबई हाय हे नाव खालीलपैकी कोणत्या उत्पादनाशी निगडीत आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे खनिज तेल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, शिवछत्रपती पुरस्कार कोणत्या क्षेत्रात प्रदान केला जातो? शिवछत्रपती पुरस्कार कोणत्या क्षेत्रात प्रदान केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे क्रीडा हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, उपजिल्हाधिकारी यांची निवड कोण करते? उपजिल्हाधिकारी यांची निवड कोण करते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे maharashtra लोकसेवा आयोग हे उपजिल्हाधिकाऱ्याची निवड करतात. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, देशातील पहिले मातीचे धरण म्हणून गणले गेलेले गंगापूर धरण राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? देशातील पहिले मातीचे धरण म्हणून गणले गेलेले गंगापूर धरण राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, सॉकर या खेळाचे दुसरे नाव काय आहे? सॉकर या खेळाचे दुसरे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे फुटबॉल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, डॅडॅश हे कार्बनचे सर्वात शुद्ध रूप होय. डॅडॅश हे कार्बनचे सर्वात शुद्ध स्वरूप होय. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे हिरा हे कार्बनचे सर्वात शुद्ध स्वरूप आहे. नेक्स्ट, दुधाचे दह्यामध्ये रूपांतर याद्वारे केले जाते. दुधाचे दह्यामध्ये रूपांतर याद्वारे केले जाते. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जीवाणूद्वारे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtra पोलिसाचा रेझिंग डे हा कोणत्या तारखेला साजरा केला जातो? maharashtra पोलिसांचा रेझिंग डे हा कोणत्या तारखेला साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 2, सॉरी, ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 2 जानेवारी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, मायक्रोसॉफ्टची स्थापना कोणी केली? मायक्रोसॉफ्टची स्थापना कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे बिल गेट्स हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, maharashtra राज्याचा राज्यप्राणी कोणता आहे? maharashtra राज्याचा राज्यप्राणी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे शकरू हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण? भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे सुचेता कृपलानी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, पंडित हरिप्रसाद चौरसिया खालपैकी कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत? पंडित हरिप्रसाद चौरसिया खालपैकी कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बासरी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. नेक्स्ट, मधुमेह विकारामध्ये डॅडॅचा वापर केला जातो. मधुमेह विकारामध्ये डॅडॅचा वापर केला जातो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे इन्सुलिन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. असे होते मित्रांनो 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.